राज्याच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं काम उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्याची नोंद गिनीज बुकमध्ये झाली पाहिजे, असे गौरवोद्गार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर कार्यक्रमात काढले. त्यांनी दिलेल्या शाबासकीमुळं आणि केलेल्या गौरवामुळं अधिक जोमानं आणि जिद्दीनं अधिकाधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळाली आहे. यापुढेही जनतेच्या हिताचं काम प्रामाणिकपणे केले जाईल, अशी ग्वाही या निमित्तानं देतो. सर्वांचे मनःपूर्वक आभार. नेमकं भूषण गवई काय म्हणाले पाहूया.
आणि महाराष्ट्राच्या जे शिवेंद्रराजे भोसले ज्या खात्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटने आणि अतुल भोसले आणि त्यांच्या संपूर्ण टीमने जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवलं. मी तर म्हणतो की गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करावी अशी ही बाब आहे. 20-25 दिवसाच्या कालखंडामध्ये पूर्ण इमारतीचा कालखंड बदलून, पूर्ण इमारतीचं रूप बदलून, जे त्याचं ओरिजिनल जे ग्रँड्युअर आहे ते ग्रँड्युअर कायम ठेवून त्यांनी एक अतिशय सुंदर अशी इमारत हायकोर्टाला साजेशी अशी निर्माण केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मनपूर्वक आभार मानतो.
मी विशेष अभिनंदन करेन आमचे PWD विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आणि अतुल चव्हाण जे आमचे इथले मुख्य अभियंता आहेत त्यांचं.
तसंच हेरिटेज त्याचा लुक ठेवणं आणि कोर्टाच्या इमारतीचं काम देखील अतिशय उत्तम झालं. आणि म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री आमचे शिवेंद्र बाबा आणि त्यांच्या टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. कारण